सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे मोहोळ दौऱ्यावर असता पीरटाकळी गावातील लोकांचा आजचा मराठा आरक्षणाचा आक्रोश पाहता महागारी परतावे लागले. प्रत्येक उमेदवाराला असेच करायचे आहे असा ठराव सकल मराठा समाज पीरटाकळीने केला आहे.
तुम्ही मतदान विचारच करू नका. तुम्ही ठरवा का मतदान करू नका. तुम्ही जोपर्यंत ह्या दोन जातीचा आरक्षणाचा मुद्दा निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही ताईला घेऊन करा ना, मतदान करू नका. तुम्ही मतदान निषेध करून टाका, निषेधच करून टाका, मतदानच करू नका तुम्ही कुठल्या पक्षाला.
मला बी नाही कळलं. अहो साहेब, मग जे करतात ते बाकी करून जातात मतदान.
अहो, कोण करणार नाही तसं नाही. सरकारला कळेल ना, जाग येईल ना बाबा, एवढं मतदान का पडत नाहीये? नोटा दिले ना, ना बाबा, नोटा दिले ना, नाही.
कोण उमेदवार उभारत असतंय,
अहो, उभारते ना, त्याला सगळ्यांनी बघू ना. जो कोण उभारेल ना त्याला सगळेजण मिळून उत्तर देऊ ना त्याला.
ओ दादा, नाही आपण मतदान केलं आणि त्यांच्या माणसांनी मतदान केलं, त्यांची माणसं निवडून आली.
अहो पण सरकारला हे पण दिसतं ना, मतदान किती पडलं ना आणि मतदान झालं किती, ह्या गोष्टी
आम्हाला काय माहित नाही, आम्ही निर्णय घेतलाय ते आमच्या आम्हाला माहित आहे.
आरक्षणाचा विषय आहे.
आमचा एकच मुद्दा आहे का?
पक्ष आणि प्रणितीताई शिंदे आम्ही
विधान भवन मध्ये बोलू दिलं नसेल.
नाही नाही सर,
नाही, बरोबर. अहो, SIT स्थापन केल्यानंतर तुम्ही विरोध केला का?
ताई, तुमचं स्वागत आहे. मोहोळ तालुक्यामध्ये आम्ही 15,000 तुम्हाला लीड दिला पाठीमागच्या वर्षी. या ठिकाणी आम्हाला तुम्ही माफ करा, तुम्ही आले ठिकाणी परत जावा. आमचा आमचा आरक्षणाचा मुद्दा जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत कुठल्याही गावामध्ये आमच्या गावामध्ये तुम्ही येऊ शकत नाही.
अहो, इथं आमच्यासाठी म्हणून दादा 20 दिवस उपोषण करते, 6 महिने उपोषण चालू आहे.
मेंबर आमची एकच मागणी आहे, जोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा निकाल लागत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाला
अहो, आजपर्यंत आमचं ऐकून घेतलंच नाही कुणी.
मी तुमचे जे लेळे वकील आहेत किंवा माऊली पवार आहे त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली ऑलरेडी तुमच्या सगळ्यांच्या सोबत की आपण सगळे एकच आहोत. आपण सगळे मराठा आरक्षणाला फॉर आहोत. आपण सगळे SIT झाली पाहिजे फॉर आहोत. आम्ही विशेष अधिवेशन पण मागितलं त्या ठिकाणी, पण ह्या BJPच्या लोकांनी विरोधी पक्षाच्या आमदारांना, थांबा जरा मला बोलू दे, कोणालाही बोलू दिलं नाही. आणि मी त्यांना त्या दिवशी पण सांगितलं की गावबंदी करण्यापेक्षा घरबंदी करा. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि जे कोणी ह्याच्या विरोधात बोलतात त्यांना त्यांची घरबंदी करा. तुम्ही गावबंदी करून तुम्ही फायदा भाजपलाच होतोय ह्याचा, हे लक्षात घ्या. आपण सगळे एक आहोत, पण हे गावबंदी करून जे सामान्य लोकांची आपल्याला आपली बाजू मांडायची मराठा आरक्षणाबद्दल किंवा SIT बद्दल किंवा ह्यांच्यावर चौकशी झाली पाहिजे किंवा 50% मिळाला पाहिजे, ते आपण सामान्य लोकांपर्यंत पोचतच नाही होत ना बंदीमुळे.
एक बोलू तुम्हाला, तुम्ही आज ध्यानात ठेवा, इथून तुम्हाला ह्या गावाचं आता पीरटाकळी गाव तर ध्यानात राहील तुमच्या. तुम्हाला ह्या गावातनं 100-200 लेट जास्त मिळेल. फक्त तुम्ही सभाचं आणि ताई तुम्ही हे शब्द ध्यानात ठेवा.
100% मराठा मराठा.